परळी विधानसभा मतदारसंघातील विक्रमी मताने ऐतिहासिक विजय संपादन करणारे धनंजय मुंडे यांचा भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरपूर्वक सत्कार करून धनंजय मुंडे यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. परळी मतदारसंघातील धनंजय मुंडे यांचा विजय हा ऐतिहासिक मानला जातो. त्याचप्रमाणे आपल्या आवडत्या भावाने ऐतिहासिक विजय संपादन केल्यामुळे आपल्या लाडक्या भावाचे भारतीय जनता पार्टीच्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे, माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी धनंजय मुंडे यांचे औक्षण करून त्यांना भरभरून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जाणकारांच्या मते धनंजय मुंडे यांचे बीड जिल्हा पालकमंत्रीपद व महाराष्ट्राचे कृषी मंत्रीपद हे कायम राहणार असून परळीसह बीड जिल्ह्याचे वातावरण आनंदाचे असून संपूर्ण देशभरात धनंजय मुंडे यांचे कौतुक होताना दिसत आहे.